मनोज जरांगे पाटलांचे धनगर आरक्षणावरही भाष्य. पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल. मनोज जरांगे पाटील हजारो मराठा आंदोलकांसह मुंबईत दाखल झाले आहेत. त्यांनी आझाद मैदानावर मराठा आरक्षणासाठी उपोषण सुरू केले. आज मनोज जरांगे पाटीलांनी पत्रकार परिषद घेतली आणि यात त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले. तसेच त्यांनी धनगर आरक्षणावरही भाष्य केले. जरांगे पाटलांनी नेमकं काय म्हटले ते जाणून घेऊयात. जरांगे पाटलांनी आंदोलकांना त्रास दिल्याचा आरोप केला आहे. ते म्हणाले, मराठ्यांना त्रास देण्याचं काम सुरू आहे. आता सरकारने शौचालये, खाण्यापिण्याची दुकाने बंद केली आहेत. आंदोलकांना पाणी, जेवण मिळू नये यासाठी सरकारचा प्रयत्न आहे. इंग्रजांपेक्षा तुम्ही बेकार आहात. इंग्रज गरिबांच्या लेकरांना त्रास देऊ नका. सरकार आडमुठेपणात घुसले तर मराठी आडमुठेतच घुसतील, असंही जरांगे पाटलांनी म्हटलं आहे. पुढे बोलताना जरांगे पाटील यांनी म्हटले, धनगर आरक्षणावर बोलताना म्हटलं आहे की देवेंद्र फडणवीस आम्हाला महाराष्ट्राचे संस्कार शिकवत आहेत. त्यांनी त्यांचे कर्तृत्व काय आहे ते सांगावं. फडणवीसांनी धनगरांना फसवलंय, अजून आरक्षण दिलेलं नाही. कैकाडी समाज पश्चिम महाराष्ट्रात अनुसूचित जातीत आहे, तरी मराठवाड्यात OBCमध्ये आहे. काही ठिकाणी वेगळ्याच प्रवर्गात आहे. कैकाडी समाज 3 प्रवर्गात आहे, हे फडणवीसांचे कर्तृत्व. मराठ्याची एक मुलगी OBC, दुसरी जनरल प्रवर्गात, हे तुमचं कर्तृत्व. शेतकरी आत्महत्या करतात, हे फडणवीसांचं कर्तृत्व, असं जरांगेंनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.
तुम्हाला आता एवढी हे आणखी पहिला टप्पा पण नाही, असे 7-8 टप्पे या आंदोलनाचे. पहिला पण नाही, कारण आम्हाला माहित होतं आम्हाला त्रास देणार आहेत मुंबईला, म्हणून आधी आम्ही थोडे थोडे आलो. तुम्हाला मी पुढे पुढे दिसून तुमची इच्छा पुरी होईल मुख्यमंत्र्याची, तुमची इच्छा पुरी होणार. तुम्हाला कापड्या कोपऱ्यात मराठी दिसणार त्याचा टेन्शन घेऊ नका. महाराष्ट्रात सुद्धा कापड्या कोपऱ्यात दिसणार त्याचं पण टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जे अपेक्षित आहे ते होणार, पण आरक्षण आम्ही घेणार आहे. फक्त आम्ही लोकशाहीचा, कायद्याचा आणि शांततेचा मार्ग सोडणार नाही. तुम्ही मला जेलात टाका, मी जेलात जाणार, मी जेलात उपोषण करणार, पण सोडणार नाही. तुम्ही गोळ्या घातल्या तरी मी गोळ्या झेलणार आहे. तुमची जी तयारी असेल त्याला सामोरं जायची माझी तयारी. पण मी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करण्याची हटत नाही आणि मागण्या तुम्हाला माहिती म्हणून मागण्या सांगत नाही, फक्त शेवटचंही सांगतो.